श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे mauniamavsya. या मौनी अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. सनातन धर्मात amavsya तिथीला अत्यंत पवित्र आणि फलदायी मानले गेले आहे. हा दिवस भगवान विष्णूंची आराधना आणि पितरांचे तर्पण व पिंडदान करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. अमावस्येच्या सर्व तिथीमध्ये पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या amavseyla महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे पौष महिन्यात येणाऱ्या amavseyla mauniamavsya किंवा दर्श amavsya असे देखील संबोधले जाते. या दिवशी श्रद्धाळू गंगा आणि इतर पवित्र नद्यांवर स्नान करतात. आपल्या हातून कळत नकळत झालेल्या पापांचे प्रायश्चित्त करतात. पितरांना तर्पण व पिंडदान करतात. धार्मिक मान्यतेनुसार मौनी अमावस्येवर केलेले तर्पण आणि श्राद्ध पितरांना मोक्ष प्राप्त करून देते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच काळे तीळ टाकायचे आहे, कच्चं दूध टाकायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याने आंघोळ करायची आहे. तसेच आंघोळ करत असताना आपण गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु या मंत्राचा देखील जप करायचा आहे. आंघोळ झाल्यानंतर शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. आता या दिवशी आपल्या घराची शुद्धी करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. आपण पाणी घ्यायचं आहे. घरामध्ये गंगाजल असेल, पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद टाकावी आणि हे पाणी आपल्या उंबरठ्याजवळ शिंपडायचं आहे. तसेच घरामध्ये देखील शिंपडायचं आहे, कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा आपल्या घरामध्ये नकारात्मक बोलत असतो आणि त्या बोलण्याचा आपल्यावरती, आपल्या घरावरती प्रभाव देखील होत असतो. तर हीच नकारात्मकता दूर होण्यासाठी पहिल्यांदा आपण आपल्या घराची शुद्धी करायची आहे आणि त्याचनंतर उपाय व सेवा करायला घ्यायचा आहे. आता या दिवशी आपल्याला रुईचं पान घरी आणायचं आहे. रुई हे झुडूप माळरानावर उकिरड्यावरही उगवते. रुईची फुले जांभळी तर मंदाराची पांढऱ्या रंगाची असतात. संस्कृतमध्ये याला अर्का म्हणजेच प्रखर प्रकाश, सूर्याशी बरोबरी करणारा म्हणतात. रुईचं पान हे हनुमानाला प्रिय आहे, जो प्राण आणि जीवनशक्तीचं प्रतिनिधित्व करतो. रुईचं पान वातदोष देखील नाहीसा करतो. तर आपण रुईच्या झाडाजवळ जायचं आहे. रुई ही भगवान श्री गणेशांना देखील अत्यंत प्रिय आहे. भगवान श्री गणेशांचा रुईमध्ये वास असतो असे म्हणतात. आता जिथे पण जवळपास रुईचं झाड असेल तिथे जायचं आहे. पहिल्यांदा आपण तिथे एक तांब्या भरून पाणी अर्पण करायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं आणि हे पाणी आपण तिथे अर्पण करायचं आहे.
त्यानंतर आपण तिथे रुईच्या झाडाला हळदी कुंकू लावायचं आहे. तिथे दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर आवर्जून तिथे तुम्ही एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. त्यानंतर रुईच्या झाडाकडे आपण प्रार्थना करायची आहे की मी या झाडाचं एक पान घरी घेऊन जात आहे. मग तुमची कोणतीही इच्छा असो तर ती तुम्ही तिथे व्यक्त करायची आहे. संतान प्राप्ती होत नाही किंवा विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. त्यानंतर आपण त्या झाडाचं एक पान तोडायचं आहे. आता पान तोडताना आपण त्या पानाला होल असेल, छिद्र असेल असं पान घ्यायचं नाही किंवा खराब पान असेल तर असंही पान घ्यायचं नाही. पान घरी आणायचं आहे. आता घरी आणल्यानंतर ते पान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. आता या पानाचा आपल्याला रस काढायचा आहे. अगदी तुम्ही मिक्सरमध्ये काढून देखील रस काढू शकता किंवा तसाच रस निघत असेल तर तसा आपल्याला दोन ते तीन थेंब या पानाचा आपल्याला रस काढायचा आहे. आता सर्वात प्रथम आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळदीमध्ये शुद्ध तूप टाकावं आणि त्या हळदीने आपण त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. आता यानंतर त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. यानंतर आपण मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. हा दिवा आपल्याला त्या स्वस्तिकवरती ठेवायचा आहे. आता यानंतर या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल हे वापरू शकता. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि आपण जो रुईचा रस काढला होता तो दोन ते तीन थेंब रस आपण त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आता यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण तीन वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने म्हणावं. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपण कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. तसेच ओम गण गणपतये नमः या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही बोलायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा नोकरी मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर हा दिवा कमीत कमी एक ते दोन तास प्रज्वलित राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा उपाय ही सेवा करू शकता. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. आता यानंतर हा दिवा आपण सकाळी प्रज्वलित करायचा आहे किंवा सायंकाळी देखील प्रज्वलित करू शकता. हा दिवा पूर्णपणे विझल्यानंतर या दिव्यामधील वात आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. त्यावरती आपल्याला दोन लवंगा ठेवायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. अशा दोन लवंगा त्यावरती ठेवायच्या आहे.
तसेच आपण त्यावरती भीमसेनी कापराच्या चार ते पाच वड्या ठेवायच्या आहे आणि आपण ही वात त्या कापरावरती ठेवायची आहे आणि याचा जाळ करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा असेल, खिडक्या असेल तर त्या देखील उघड्या ठेवायच्या आहे. यामुळे देखील आपल्या घरामधील नकारात्मकता घराबाहेरही जात असते. आता यानंतर या दिवशी आणखीन एक उपाय करायचा आहे. तर आपल्या इथे जिथे पण जवळपास पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाचं पान आपण घरी आणायचं आहे. आता या पानावरती आपल्याला कापूर जाळायचा आहे. मग हे पान तुम्ही कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये देखील ठेवू शकता. त्यावरती आपण भीमसेनी कापूर ठेवायचा आहे आणि याचा आपल्याला जाळ करायचा आहे. याचा सुगंध आपल्याला घरामध्ये पसरवायचा आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये आपण हे पान घेऊन फिरायचं आहे. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यास मदत होत असते. त्यानंतर हे जे काही अर्ध पान राहील तर ते अर्ध पान तुम्ही दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केलं तरी पण चालेल. तसेच या दिवशी आपण जवळपास असणाऱ्या हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे. एक नारळ घ्यायचा आहे. तसेच रुईच्या पानांची माळ हनुमानाला पहिल्यांदा अर्पण करायची आहे. त्यानंतर नारळ आणि उडीद देखील आपण हनुमानाला अर्पण करायचे आहे. तिथे बसून आपण हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. अगदी पठण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला हनुमान चालिसा तिथे पठण करायचंच आहे. आता यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती हनुमानाजवळ व्यक्त करायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून श्रद्धेने सांगायचं आहे. यामुळे देखील आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते व आपण जी काही इच्छा हनुमानाजवळ व्यक्त करतो तर ती इच्छा देखील पूर्ण होण्यास मदत होत असते. आता हा उपाय केल्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो किंवा कुणाच्या इथे गेलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. आता हा उपाय आपल्याला amavseylaच करायचा आहे. या amavseyla जरी शक्य झाले नाही तर पुढच्या amavseyla जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. तसेच या amavsyaच्या दिवशी दानाचे देखील खूप महत्त्व आहे. आपल्याला जर एखादी वस्तू दान करणे शक्य असेल तर आवर्जून दान करायचे आहे. अगदी तुम्ही केळी दान केली किंवा अन्नदान केलं तरी पण चालेल. आपल्या दाराजवळ येणारा कोणताही व्यक्ती या दिवशी दारातून तसाच जाता कामा नये. तुम्ही त्यांना अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.